राशी मी तो अपराधाची राशी, हो मी तो अपराधाची राशी, मी तो अपराधाची राशी.
मी तो अपराधाची राशी, मी तो अपराधाची राशी, मी तो अपराधाची राशी, मी तो अपराधाची राशी.
मी तो अपराधाची राशी, मी तो अपराधाची राशी, हो मी तो अपराधाची राशी, मी तो अपराधाची राशी.
मी तो अपराधाची राशी, मी तो अपराधाची राशी, मी तो अपराधाची राशी, मी तो अपराधाची राशी.
शिखा अंगुष्ठ तुपासी, शिखा अंगुष्ठ तुपासी, मी तो अपराधाची राशी, मी तो अपराधाची राशी, हो मी तो अपराधाची राशी, मी तो अपराधाची राशी.
शिका गोष्ट तो पाशी, शिका गोष्ट तो पाशी, मी तो अपराधाची राशी, मी तो अपराधाची राशी, अपराधाची राशी, मी तो अपराधाची राशी.
ओ
तुझा दास म्हणून घेण्याची मला लाज वाटते का? माझ्याकडे फार मोठे अपराध आहेत. तुकोबारायांनी शब्द वापरला, सगळ्यांनी ऐका. मी तो अपराधाची राशी. रास कशाला म्हणतात? ज्या धान्याला माप लागलं नाही, अमाप, जे तोलल्या गेलं नाही, असं अमाप असलेलं त्याला, त्या धान्याला काय म्हणतात? रास. त्याला मोजमाप लागलं नाही, असं अगणित अपराध माझ्याकडून घडले. आता काय अपराध घडले तुकोबारायाकडून? दोन नाटाचे अभंग सगळ्यांनी पाठ करून घ्या, म्हणजे त्या अपराधाचा सगळा पाढा त्याच्यामध्ये आहे. एक तुकोबारायांचा नाटाचा अभंग आहे आणि एक त्यांचे बंधू असलेले कान्होबारायांचा. महाराजांनी काय अपराध घडले ते सांगितलं, ऐका. मी तव अनाथ अपराधी, कर्महीन मतिमंद बुद्धी तुझ म्या आठविले नाही कधी, वाचे कृपानिधी माय बापा, नाही ऐकिले गाईले गीत, धरली लाज, ज्याची लाज धरायला पाहिजे त्याची धरली नाही आणि ज्याची धरायला पाहिजे त्याची धरली, धरली लाज सांडले हित, नावडे पुराण बैसले संत, केली बहुत परनिंदा, असंग संग घडले अन्याय, बहुत अधर्म उपाय, आहे की नाही? हे सगळे अपराध तुकोबा माझ्याकडून घडले. कान्होबारांना विचारा, देवा मी चांडाळ चांडाळ म्हणता लागत आहे वेळ, नशे पाहता भूमंडळ, अमंगळ खळ दुसरा, जन्मा उपजलिया पासोनी, असत्य कर्म ते अजूनी, सत्य आचरणेने स्वप्नी, निखळ खानी अवगुणाची, भक्ती दया अथवा कथा, कानी न सहावी वार्ता, अखंड विषयाची व्यथा, अधमपुरत अधम उणी, निंदा घात द्वेष विश्वास, करू नये तो केला आळस, करिता नाही केला आळस, करू नये ते केले, अभक्ष्य तेही भक्षिले, पाळिले नाही पितृवचन, सदा परदारी परधनी ध्यान, बोलो नये ते बोलो अनन्यवीन, दासी गमन आदी करुणे, काया वाचा म्हणे इंद्रियासी, सकळ पापाचीच राशी, मितव अपराधाच्या राशी, सकळ पापाची राशी, तुकया बंधू म्हणे ऐशी यासी, आलो ऋषिकेशी तुझ शरण. काय अपराध घेतले हो? तुकोबा म्हणतात भला मोठा अपराध आहे. कुठला? भगवंतानी ज्याच्याकरता देह दिला ते न करणे हा मोठा अपराध आहे. म्हणजे भगवंतानी मुख जर त्याचं भजन करण्याकरता दिलं असेल आणि तुमच्याकडून जर भजन होत नसेल तर महाराज सर्वात मोठा अपराध आहे. नामाशी विन्मुख तो नर पापिया, कमलमुख राम भजन को दिया, देवे दिला देह, ज्याच्याकरता दिला त्याच्याकरता
देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा.
देवे दिला देह भजना गोमटा, देवे दिला देह भजना गोमटा.
भोजनाकरता गोमटा दिला, तू जर भोजनाकरता भजनाकरता आणि भोजनाकरता करत असेल तर महाराज म्हणतात अपराध. जेणे हा जीव दिला दान तयाचे करीन चिंतन, तुझ्याकडून जर चिंतन होत नसेल तर अपराध. तुमच्याकडून महाराज म्हणतात तुझं मी आठविले नाही कधी, वाचे कृपानिधी माय बापा. म्हणून जगद्गुरु तुकोबा देवा माझ्याकडून खूप अपराध घडले. काय अपराध घडले हो? म्हणून तर देवासमोर प्रार्थना करतात, पतित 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 परिमी त्रिवाचा पतित, परितू आपुल्या सत्ते मज करावे सरते, नाही चित्तशुद्धी स्थिर पायापाशी बुद्धी, अपराधाचा केलो तुका म्हणे किती बोलो, किती सांगायचे. नखशिखांत म्हणजे शिखा अंगुष्ठ तो पाशी नखापासनं तर शेंडीपर्यंत सर्वांगाने माझे अपराध घडले. देवाजवळ प्रार्थना करत जा तुकोबारांच्या भाषेमध्ये. संध्याकाळी दिवसभर आपले काही अपराध घडले तर त्या अपराधाचा पाढा देवासमोर वाचायचा, हात जोडायचे, अगरबत्ती लावायची, देवाला प्रार्थना करायची. अपराधाचा केलो तुका म्हणे किती बोलो, मी पतित आव देवा. भावी तुळशी दळ पाणी जोडा हात, म्हणावा पतित वेळोवेळा. देवाकडे प्रार्थना करायची. तुकोबारांचा देवा माझ्याकडून फार अपराध घडले. काय अपराध घडले? देवा तू मला नामस्मरण करण्याकरता हा नरदेह दिला, इंद्रिय दिली, पाटवी शक्ती दिली, ज्ञान दिलं, अधिकार दिला असतानाही तुझं भजन माझ्याकडून होत नाही. तो माझ्या जीवनातला भला मोठा अपराध आहे. देवाचं भजन न होणे हा जर अपराध असेल तर आपला अपराध कमी करण्याकरता सर्वांना विनंती आहे, आपले हात मोकळे करा आणि देवाचा अपराध न करता देवाने ज्याच्याकरता दिलं, महाराज म्हणतात ते भजन करा. विठोबा रखुमाई.
गोपाल कुमार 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 गोपाल पुंडलिक वरदा हरी ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान आदिशक्ती मुक्ताबाई हर हर
गोपाल कुमार गोपाल कुमार
गोपाल
अपराधाची राशी शिखांगुष्ठ तो पासी. भयान अपराध माझ्याकडून झाले, त्या अपराधाची परिसीमा नाही. नखशिखांत अपराध झाले, अपराधाची राशी असल्यामुळं माझी अवस्था त्राही माम झाली. त्राहे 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 देवा, त्राही माम अवस्था झाली. त्राहे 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 मज कृपा दृष्टी आहे. माझी अवस्था त्राहिमाम झाल्यामुळं तुकोबाराने तीन वेळ त्राहे का म्हटलं? तीन वेळ त्राहे म्हणण्याचं कारण आहे, कारण प्रकाराचे तीन आणि तुका म्हणे गेले ज काया वाचा म्हणे इंद्रियासी. कायेनी वाचेनी आणि मनाने अपराध होतात, म्हणून एक अपराध त्राहे. एक त्राहे कशा करता? काया, दुसरा त्राहे वाचा आणि तिसरा त्राहे मना. काया वाचा म्हणे इंद्रियासी सकळ पापाची तरासी सर्वांगाने. ऐका, एक त्राहे तीन अवस्था आहेत, जागृती, सुषुप्ती आणि स्वप्नी. एक त्राहे जागृती करतात, सुषुप्ती करतात, सगळ्या करतात त्राहे त्राहे त्राहे. महाराज म्हणतात जसं सत्वगुण, रजगुण आणि तमोगुण, तमोगुण आणि रजगुण जसे बाधक आहेत तसे सत्वगुणही बाधक असल्यामुळं परमार्थाकरता महाराज म्हणतात त्राहे त्राहे त्राहे. तीन अवस्थे करता, काया वाचा म्हणा करता. आणि सर्वात मोठे नरकाला जाणारे तीन द्वार आहेत. त्रिविधम नरकच्छेद तव हे तिन्ही जागती, तवरी निकयाची प्राप्ती, माझे कानही नैकते ऐसे देव बोले. देव जर असं बोलत असतील आणि म्हणून त्या तिघांकरता त्राहे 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 मज कृपा दृष्टी पाहे. देवा काय नोहे करिता तुझं, तुझ्या कृपा दृष्टीमध्ये किती सामर्थ्य आहे, तू काय करू शकत नाही, तुला काय अशक्य आहे देवा. तू हे सृष्टी निर्माण केली, त्या सृष्टीमध्ये, त्या जीवसृष्टीमध्ये असा एक प्राणी तू निर्माण केला. कासवी पाहिले तू? कासवी, कासवी पाहिले? वा, कासवी पाय. महाराज म्हणतात तू निर्माण केलेल्या जीवसृष्टीच्या कृपादृष्टीमध्ये एवढं सामर्थ्य आहे देवा. काय सामर्थ्य आहे? कासवीचे बाळ वाढे कृपा दृष्टी, दुधानाई भेटी अंग संगे, दुधानाई भेटी अंग संगे, दुधानाई भेटी अंग संगे.
कासवीचे बाळ वाढे कृपा दृष्टी, दुधानाही भेटी अंगसंगी, दुधानाही भेटी संगे तुझा नाही भेटी अंग संगे.
अंग संगे तुला. हो देवा, तुला काय नव्हे करिता, तू, तू अशी जीवसृष्टी निर्माण केली, त्या जीवाच्या सृष्टीतील कृपादृष्टीमध्ये सामर्थ्य महाराज म्हणतात कासवीचे बाळ वाढे कृपादृष्टी, दुधा नाही भेटी नाही अंग संग नाही बाळ वाढे. आहे की नाही? दुधा नाही, कासवीला दूध नाही, त्या आईची त्या बालकाची भेट नाही. तुकोबारांना भेट नाही, दूध नाही आणि अंगसंग नाही, पण बाळ वाढे कासवीचे बाळ वाढे कृपा दृष्टी, दुधा नाही भेटी अंग संगे. जर तू एवढं करू शकतो तुला काय अशक्य देवा? काय नोहे करिता तुझं. आणि मग माझी त्राहिमाम अवस्था पाहून मला कृपादृष्टी, माझं कृपादृष्टी पाहे आणि जसा तुझा दास अपेक्षित आहे तसा मला तू दास बनव. कदाचित माझ्याकडून तुझ्याकरता जी सेवा घडत असेल ती सेवा महाराज तुका म्हणे देवा, कदाचित ते असत्य घडत असेल देवा, पण असत्य घडलेली सेवा हा तू मला सत्य करून घेऊ शकतो, एवढी सामर्थ्य शक्ती तुझ्यामध्ये आहे. उपकारामध्ये काय नोहे करिता तुझं आणि आता राखे माझी ला देवा, कदाचित माझी सेवा, मी म्हणतो देवा तुझी सेवा, आम्ही म्हटलं बस सुरुवातीला सेवेकरता घेतलेला अभंग आहे की नाही. आता अभंगाची सेवा होते, अभंगा करता होते, देवा करता होते की पाकिटा करता होते, ते कोण पाहणार, ते कोण सांगणार आहे देवा? तुझ्याशिवाय ते कोणाला कळू शकते? न सांगता कळे. असं जर तुझे कदाचित माझी सेवा ही त्याच्याकरताही होत असेल, मी मान्य करतो, पण ती माझी सेवा शास्त्रदृष्टीने तुझ्या दृष्टीने असत्य असेल कदाचित, पण तुझ्याकडे सामर्थ्य असल्यामुळं तू असत्य झालेली सेवा, खोटी झालेली सेवा खरी करू शकतो ना देवा. आता सत्य घ्यावी आता सेवा, माझी सेवा असत्य आहे, पण काय नव्हे करिता तुझा हा जर विषय असेल तर तू असत्य झालेली सेवा सत्य करून घे. तुका म्हणे देवा सत्य घ्यावी आता सेवा, मी तो अपराधाची राशी शिकांगुष्ट तो पासी. माझे सगळे अपराध क्षम्य करून तू मला योग्य असा दास बनव आणि माझी लाज तू राख. अशी सुंदर अशी प्रार्थना जगद्गुरु तुकोबारायांनी तुमचा आपला सर्वांचा कैवार घेऊन ऐका. तुझं मी आठविले नाही कधी, तुकोबानी कधी देवाला आठव केलं नाही. तुकोबार तुम्हाला माहित आहे, शिंक जांभळी खोकला एवढा काळ वाया गेला, एवढा जात होता वाया. अखंड खंडेना जीवन निरंतर परमात्माचं. महाराज म्हणतात नेघे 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 माझी वाचा विसावा, तुका म्हणे हवा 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 सदावा, पडिले वळण इंद्रिया सकळा. हा जगद्गुरु तुकोबारायाचं जीवन तसं होतं, त्यांचं कर्तृत्व अनुरणुया थोकडा तुका आकाशा एवढा, मी वासुदेव तत्वता घोटवीन लाळ ब्रह्मज्ञान हाती मुक्त आत्मस्थिती सांडवीन, हे तुकोबाराची योग्यता असताना तुकोबाराय एवढा लघुपणा का घेतात आणि देवाकडे प्रार्थना का करतात? त्याचं कारण आहे येतो हिताचा कळवळा. हा, तुमच्या हिताचा कळवळा म्हणून आपल्या हिताचा कळवळा बाळगून कैवार घेऊन आपली भूमिका देवाकडे मांडतात. अशी सुंदर आपल्या जीवाची, सामान्य जीवाची भूमिका घेऊन जगद्गुरु तुकोबारायांनी देवाकडे जी प्रार्थना केली, आपला कैवार ज्या संतांनी घेतला, आपला हिताचा कळवळा ज्या संतांनी बाळगला, त्या संतांचं चिंतन करू. ते संत कोण आहेत? ते हे निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान मुक्ताबाई ज्ञान दीप्ती कळा निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई
ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई ज्ञानदेव
ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज माऊली जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर. करविली तैशी केली कटकट वाकडे की नीड देव जाणे. मी आमच्या राजीभाऊंना म्हटलं, तुम्ही कीर्तन दहाला सुरू करा की साडेदहाला सुरू करा, म्हणजे आठला करा की साडेआठला करा, मी दहा वाजता जय विठ्ठल करीन, कारण पुढेही बहुत करणे आहे. पहिला दिवस आहे, पहिल्या दिवशी जर शिजल्यावरी जाड आणि वाया जायचे मोल. पहिला दिवस काय असते, पाणी बिणी शिकडून घ्यायचं, सगळे पात्र बित्र वाढून घ्यायचे आणि मग नंतर दुसरे लोक त्याच्यावर पक्वान्न वाढतच राहतील. आपण पात्र टाकण्याचं काम केलं, बाकी वाळकीचं आणि त्याच्यावर पक्वान्न ठेवण्याचं काम उद्यापासून सुरू होईल. त्याच्यामध्ये काही कमी असलं तर आमचे संदीप बाबा पूर्ण करून घेतील. आणि म्हणून करविली तैशी केली कटकट वाकडे की नीट देव जाणे. अभंगाचा भाव तो तुकोबारायांना माहीत आहे, तो आपल्याला विशद करत असताना तेवढी आपली उपासना नाही, पण जसा आदिशक्ती मुक्ताबाई वधून घेतला तसा सांगितला. सर्वांना विनंती आहे, आपण मुक्ताईच्या परिसरामध्ये राहतो, आदिशक्ती मुक्ताई आपलं मूळ अधिष्ठान आहे, आपण आईसाहेबांचे आहोत असं म्हणून घेण्यामध्ये आपला फार मोठेपणा असल्यामुळं आपण मुक्ताईच्या परिवारात आहोत. आपण वारकरी संप्रदाय विचार वसा स्वीकारावा. आपण गळ्यामध्ये तुळशीचे पवित्र माळ घालावी, ती माळ मरायच्या आत, मृत्यू येण्याच्या आत घालावी, आहे की नाही? मेल्यानंतर लोक म्हणतात थांबा थांबा थांबा, उचलू नका, यांच्या तोंडात तुळशीचं पान घाला. आता काय घाला पान कशाला? हां, यांनी काही खाऊ नये ते खाल्ला, हां, पिऊ नये ते पिला, बकू नये ते बकला, त्याच्या तोंडात पान कशाला? अहो संपूर्ण तुळशीचं झाड जरी खाल्लं घातलं कवडीचाही फरक पडणार नाही, फरक पडेल तो जिवंत असेपर्यंत. म्हणून वेळेच्या आत सावध होऊन गळ्यामध्ये तुळशीची माळ घाला, एकादशी व्रत करा सगळ्यांनी.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी करा, ती वारी आईसाहेबाच्या सोबत करा. हां, देवाच्या सोबत, देवाच्याकडे जात असताना मुक्ताईला सोबत घेऊन जा. दर महिन्याची श्री क्षेत्र मुक्ताईनगरची धामाची आपण पवित्र वारी करा. गाथा ज्ञानेश्वरी भागवत प्रस्थांतर अध्ययन करा. हरिपाठ काकडा साधना तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही. वेदमार्गी मुनी गेले त्याची मार्गे चालिलो. त्याच मार्गाने मार्गक्रमण करण्याकरता लागणारी शक्ती, शक्तीचं अधिष्ठान असलेलं आदिशक्ती मुक्ताई आपल्या सर्वांना देतील ही मुक्ताईला प्रार्थना करू. मुक्ताई संस्थान श्री क्षेत्र मुक्ताईनगर त्या संस्थांचे काही उपक्रम आहेत. त्याच्यामधला पहिला उपक्रम आहे येत्या पंधरा तारखेला, चौदा तारखेला मकर संक्रांत आहे. काय काय कोणाचा सण आहे तो? मकर संक्रांत कोणाचा सण आहे? लहान लहान मुलाचा? हां हां. आपला सण तो असतो, म्हणजे मोठ्या माणसाचा सण असतो. कधी? पोळ्याच्या दिवशी आपला सण. हां, पण चौदा जानेवारी आणि पंधरा जानेवारी दोन सण महिलांचे आहे. आहे काय? विशेष सुहासिनी महिलांचे. त्या दिवशी एकमेकीला वाहनं देण्याचा कार्यक्रम असतो. आणि म्हणून मुक्ताई संस्थानला पंधरा तारखेला, किती तारखेला? पंधरा तारखेला कुंकुम अर्चनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. कशाचा? तू ये जो. कुंकुम अर्चन म्हणजे सगळ्या सुहासिनी महिलांना निमंत्रण आहे. आपण मुक्ताईनगरला या, तुम्ही आपल्या घरून संध्यापत्र घेऊन या. मुक्ताबाईची मूर्ती असेल तर मूर्ती आणा, पादुका असतील तर पादुका आणा, नसेल तर फोटो प्रतिमा घेऊन या. आणि तिथं तुम्हाला कुंकू संस्थांतर्फे दिल्या जाईल. आणि दोन वाजता दुपारी पंधरा तारखेला दोन वाजता ओम नमो चितकला मुक्ताबाई असं संपुट लावून मंत्र म्हणून ती कुंकू मुक्ताईला अर्पण करायचं. त्याला म्हणतात कुंकुम अर्चन सोहळा. ते कुंकू मुक्ताबाईला वाहलं की ते संध्यापात्रातलं कुंकू एका डब्बेमध्ये, पिशवीमध्ये, पन्नीमध्ये पॅक करायचं, ते आपल्या घरी घेऊन यायचं आणि ते दररोज आपल्या कपाळाला लावायचं. आपलं सौभाग्य आबाधित ठेवण्याकरता ते कुंकू त्या आदिशक्ती मुक्ताबाईंच्या जपाने त्याच्यामध्ये सामर्थ्य निर्माण होईल आणि आपलं कुंकू आबाधित राहील. त्याच्याकरता सगळ्या सौभाग्यवती महिलांनी पंधरा तारखेला जुन्या मंदिरावर मुक्ताबाईच्या आपण यावं. ज्यांना येणं शक्य नाही त्यांनी आपल्या घरीच, आता ऐका, घरीच आपल्या दोन वाजता पंधरा तारखेला एकमेकीला आपण जेव्हा वाण देतो तेव्हा आपल्या महिला मंडळ बचत गटातल्या काही ज्या महिला असतील आपल्या फील्डमधल्या आपल्या विभागातल्या एकत्रित जमून दहा पाच महिला दहा पाच आपल्या घरचंच कुंकू घ्या, मुक्ताबाईचा फोटो घ्या, हा मंत्र सगळ्यांनी पाठ करा. म्हणा ओम नमो चित्कला मुक्ताबाई, बस. ओम नमो चित्कला मुक्ताबाई हा एवढा मंत्र तुम्ही म्हटला आणि ते कुंकू अर्चन केलं की त्या मंत्राने त्या कुंकाची सामर्थ्य शक्ती वाढेल, ते कुंकू बलवान होईल, ते सिद्ध होईल आणि आपलं सौभाग्य अबाधित राहील. आणि म्हणून कुंकू घ्या कोणी आपला काळामणी राखण्याकरता हे मुक्ताबाईचं कुंकू पंधरा तारखेला येणाऱ्या वाराच्या दिवशी सगळ्यांनी आपल्या घरी सिद्ध करून घ्या.
करा क्षमा अपराध महाराज तुझे, करा क्षमा अपराध महाराज तुझे, करा क्षमा अपराध महाराज तुझे.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम, तुकाराम.
पुंडलिक वरदा.